नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नांदेडे मॅडम सहज शिकूया या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दाच्या जाती या घटकातील विशेषण हा उपघटक अभ्यासणार आहोत. विशेषण हा घटक व्यवस्थित समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग विशेषण म्हणजे काय ते आपण सविस्तर पाहूया. आता विशेषणाची व्याख्या पाहणार आहोत. व्याख्या पहा. पहिली व्याख्या आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती जो शब्द सांगतो त्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता दुसरी व्याख्या पहा. नामाबद्दल विशेष माहिती विशेषण म्हणजे काय ते आपण पाहूयात. त्याची व्याख्या पहा. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता दुसरी व्याख्या पहा. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगून, एखादं नाम आहे त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगून त्या नामाची त्या काय नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या म्हणजे त्याची नाम कशासाठी वापरले हे सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता विशेषण पहा. आता विश आपल्याला समजून घ्यायचं आहे विशेषण म्हणजे काय. पुढील पुढील शब्दसमूह पहा. पांढरा चाफा. पांढरा चाफा. चाफा कसा आहे? चाफा कसा आहे? पांढरा आहे. चाफा कसा आहे? पांढरा आहे. गोड साखर. गोड साखर. आता हे साखरला आपण काय कशी हा प्रश्न विचारलो, साखर कशी आहे तर गोड आहे. वीस मुली. मुली मुलीला आपण किती हा प्रश्न विचारला, किती मुली, तर त्याचं उत्तर आलं वीस मुली. पहिला दिवस. मग आता या दिवसला आपण कितवा दिवस हा कितवा हा प्रश्न विचारला तर काय आला उत्तर याचं? पहिला हा दिवस, पहिला हा उत्तर आला. म्हणजे हे चाफा, साखर, मुली, दिवस हे काय आहेत? नाम आहेत. आणि हे नामाला आपण कसा, किती, कशी, कितवा हा प्रश्न विचारला की आपल्याला विशेषण समजते. आता पहा, काही वेळेला दिलेल्या नामाला पर्यायातील सर्व विशेषण लागू पडतात असे वाटते. अशा वेळी त्या नामाचे गुणधर्म, लिंग, वचन, रंग इत्यादी गोष्टी लक्षात घेऊन योग्य त्या विशेषणाची निवड करावी लागते. म्हणजे कसा पहा, आता हे साखर, साखर म्हणजे काय झालं, ह्याची ह्या साखरेचं काय आहे, गोड हे काय आहे, गुणधर्म आहे. आता साखर कशी असते पहा. आता काही वेळेला दिलेल्या नामाला पर्यायातील सर्व विशेषण लागू पडतात असे वाटते. अशा वेळी त्या नामाचे गुणधर्म, लिंग, वचन, रंग इत्यादी गोष्टी लक्षात घेऊन योग्य त्या विशेषणाची निवड करावी लागते. आता बघा, त्या नामाचे गुणधर्म लक्षात घ्यावे लागतात, लिंग लक्षात घ्यावे लागते, वचन लक्षात घ्यावे लागते, रंग लक्षात घ्यावे लागते आणि हे लक्षात घेऊन त्या विशेषणाची आपल्याला काय करावं लागते, निवड करावी लागते. आता उदाहरण पाहूया आपण, समजून घेऊया. आता साखर प्रश्न तुम्हाला आला, साखर दिला आणि त्याचं तुम्हाला विशेषण ओळखा म्हणले. मग त्याच्या विशेषणामध्ये पर्याय दिले तुम्हाला, एक पर्याय लहान आहे, गोड आहे, दुसरा तिसरा खूप आहे, चौथा मोठी आहे. मग आपल्याला लक्षात असं डोळ्यात आलं पाहिजे, म्हणजे डोळ्यासमोर आलं पाहिजे की साखर कशी असते बाबा, साखर कशी असते, साखरेचा गुणधर्म काय आहे, साखर ही गोड असते. म्हणजे आपण काय करायलो, हे साखरचे गुणधर्मावरून आपण साखरेचं गोड हे विशेषण उत्तरामध्ये शोधून त्याचा आपण पर्याय नंबर लिहिणार आहोत. आता दुसरा प्रश्न पहा वेगळा, बगळा. बगळा हे आलंय, प्रश्न आलाय आणि त्याच्या पुढे चार ऑप्शन दिले तुम्हाला, पर्याय चार दिलेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विशेषण शोधायला सांगितले. मग पर्याय नंबर एक आहे पिवळा, दोन आहे पांढरा, तीन आहे काळा, चार आहे हिरवा. मग आता बगळा म्हणल्याबरोबर आपल्याला बगळा नजरेसमोर कसा येतो, तर बगळा पांढरा येतो. पिवळा बगळा असतो का? नाही. काळा बगळा असतो का? नाही. हिरवा बगळा असतो का? नाही. मग बिगळा हा कसा आहे, पांढरा बगळा आहे. म्हणजे आपल्याला काय होतं, बगळ्याचा रंग कसा आहे ह्याच्यावरून आपल्याला बग विशेषण लक्षात येते. समजलं? गुणधर्मावरून, लिंगावरून, वचनावरून, रंगावरून विशेषण कसं निवडायचं ते. आता त्याच्यानंतर दिलेल्या नामाचे विशेषण शोधताना अगोदर नाम समजून घेणे आवश्यक आहे. आता ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष असे म्हणतात. काय म्हणतात? विशेष असे म्हणतात, विशेष असे म्हणतात. आता पहा, विशेषण आणि विशेष आपण काय आहे ते पाहणार आहोत. आता चांगली मुले, चांगली काय झालं, विशेषण झालं आणि मुले कशी झाली, हे विशेष झाले. म्हणजे मुले कशी आहेत, तर मुले चांगली आहेत. काळा, काळा कुत्रा, कुत्रा आहे पण तो कसा आहे, काळा आहे. म्हणजे हे का कुत्रा हे काय झालं, विशेष झालं. काय झालं, विशेष झालं. आणि काळा हे काय झालं, त्याचा रंग झाला. हिरवे रान, हिरवे काय झालं, विशेषण झालं. आणि रान काय झालं, हे विशेष झालं. काय झालं, विशेष झालं. तर बघा, ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला, म्हणजे ह्या जे नामं आहेत ह्या नामाला काय म्हणतात, विशेष असे म्हणतात. समजलं इथपर्यंत तुम्हाला? ओके, चला पुढचं पाहूया. आता विशेषणाचे प्रकार आहेत बघा. विशेषणाचे किती प्रकार पडतात? एकूण विशेषणाचे तीन प्रकार पडतात. एकूण विशेषणाचे किती प्रकार पडतात? विशेषणाचे एकूण तीन प्रकार पडतात. आता कोणते कोणते विशेषणाचे प्रकार पडतात आपण ते पाहूया. गुण विशेषण. आता गुण विशेषण म्हणजे काय ते पाहूया. त्याचे उदाहरण बघा, सुंदर, कडू, गोड, धूर्त.
आता नामाला कसा हा प्रश्न विचारला की गुण विशेषण मिळतो. बघा, नामाला कसा हा प्रश्न विचारला की त्याचं गुण विशेषण कळते. आता बघा, फूल, गुलाबाचे फूल सुंदर आहे. सुंदर गुलाब, कसा गुलाब? सुंदर गुलाब. कडू कारले, कसे कारले? कडू कारले. गोड साखर, साखर कशी आहे? गोड आहे. म्हणजे नामाला आपण काय विचारालो? कसा हा प्रश्न? कोल्हा, धूर्त कोल्हा. आपण कोल्हा कसा आहे? धूर्त आहे. म्हणजे नामाला आपण कसा प्रश्न विचारलेला आहे? कसा हा प्रश्न विचारला की त्याचा गुण कळतो, म्हणून त्या विशेषणाच्या प्रकाराला गुण विशेषण म्हणतात. आता दुसरा प्रकार आहे संख्या विशेषण. संख्या विशेषणाचे उदाहरण बघा, एक, दोन, तीस, पन्नास, पंचेचाळीस, सत्तर किती असे जे संख्या असतात त्याला संख्या विशेषण म्हणतात. मग नामाला किती हा प्रश्न विचारला, कोणता प्रश्न विचारायचा नामाला? आता आपल्याला किती हा प्रश्न विचारायचा. नामाला किती हा प्रश्न विचारला की संख्या विशेषण मिळते. किती मुले वर्गात आली? बघा, एक आली, दोन आली, तीन आली, पस्तीस आली. म्हणजे आता हे असंच आहे, किती मुले, किती पक्षी, किती गायी. म्हणजे जे तुम्ही नामाला किती हा प्रश्न विचारला की जे उत्तर येते त्याला संख्या विशेषण असे म्हणतात. आता सार्वनामिक विशेषण, त्याचे उदाहरण आहेत माझे, त्याचे, हे, कोणती, असली, कसले. आता उदाहरणे पाहूयात. हा मनुष्य, हा मनुष्य, तो पक्षी, माझे पुस्तक, तिच्या साड्या, असल्या झोपड्या, कोणते गाव. हे म्हणजे काय झालं? सर्वनामिक विशेषणाचे उदाहरणं झाले. आता ह्याच्यामध्ये काय पाहिलं आपण? हा, तो, मी, माझे, त्याचे, हे, कोणती, हे काय आहेत? मूळची सर्वनामे आहेत. आता सर्वनामे काय? नामाऐवजी सर्वनामे येत असतात. आणि ह्या ह्या विशेषणामध्ये नाम सर्वनाम म्हणून विशेषण म्हणून सर्वनाम जर आले असेल तर त्याला सर्वनामिक विशेषण असे म्हणतात. सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सर्वनामिक विशेषण असे म्हणतात. आता त्याचे अजून दुसरे कुठले आहेत? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय ही सर्वनामे अशा वेळी नेहमीच त्याच्या मूळ रूपात न येता विशेषणाच्या रूपामध्ये येतात, म्हणून त्याला सर्वनामिक विशेषण असे म्हणतात. समजलं सर्वनामिक विशेषण म्हणजे काय ते? आता संख्या विशेषणाचे सुद्धा आपल्याला प्रकार पाहायचे आहेत. आता आपण पहिल्यांदा काय पाहिलं होतं? विशेषणाचे प्रकार पाहिले होते, गुण विशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण, हे विशेषणाचे तीन प्रकार पाहिले होते आपण. आता त्याच्यामधल्या संख्या विशेषणाचा प्रकार पाहायचा आपल्याला. संख्या विशेषणाच्या प्रकारामध्ये किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. गणनावाचक स विशेषण, क्रमवाचक विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण. आता त्याच्या गणनावाचक संख्या विशेषण काय म्हणतात? गणनावाचक म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे असं संख्येमध्ये येतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, ह्याला म्हणतात गणनावाचक संख्या विशेषण. आता क्रमवाचक म्हणजे पहिला, पाचवा, पन्नावा, कितवा नंबर. गणनावाचक म्हणजे किती हा प्रश्न विचारला की गणनावाचक येतो. क्रमवाचकमध्ये कितवा हा प्रश्न विचारला की क्रमवाचक विशेषण कळतो. आवृत्तीवाचक म्हणजे एक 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 पाच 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 असं आवृत्ती होते, एक पुनरावृत्ती होते, त्याच शब्दाची पुनरावृत्ती होते, त्याला म्हणतात आवृत्तीवाचक विशेषण. अनिश्चित विशेषण म्हणजे काय? सर्व, काही, इतर इत्यादी, ह्याला काय म्हणतात? अनिश्चित विशेषण म्हणतात. समजलं? संख्या विशेषणाचे किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. आणि विशेषणाचे किती प्रकार आहेत? विशेषणाचे तीन प्रकार आहेत. आता आपण ह्याच्यावरचे उदाहरणं पाहूयात. काय परीक्षेमध्ये कसे उदाहरणं विचारतात हे आता पाहणार आहोत. मला कडू कारले आवडते. मला कोणते कारले आवडते? कडू कारले आवडते. कारले आवडते, पण कोणते आवडते? कडू आवडते. हे काय झालं? कारले हे नाम झालं आणि कडू हे त्याचं विशेषण झालं. म्हणून ह्याच्यामधलं विशेषण कोणतं आहे तर कडू हे विशेषण आहे. हा चौपदरी रस्ता आहे. हा चौपदरी हे रस्ता आहे, पण कसा रस्ता आहे? चौपदरी रस्ता आहे. आता तिसरं उदाहरण पाहूया. माझा दुसरा भाऊ अमेरिकेत आहे. माझा भाऊ, भाऊ हा नाम झालं. कोठे आहे म्हणजे अमेरिकेत आहे, पण कितवा भाऊ? भाऊ अमेरिकेत आहे आपल्याला कळालं, पण भाऊ अमेरिकेत म्हणल्यानं त्याचं विशेषण कळालं का नाही? हे झाले नाम. आणि कितवा भाऊ म्हणलं तर दुसरा भाऊ कुठं आहे? अमेरिकेत आहे. भाऊ दुसरा म्हणजे काय झालं? याचं विशेषण झालं. हा माझा शर्ट आहे. हा माझा शर्ट आहे. आता आपल्याला काय पाहणार हे सार्वनामिक विशेषणामध्ये येते बघा. शर्ट आहे, पण कुणाचा शर्ट आहे? तर माझा शर्ट आहे. हे झालं सार्वनामिक विशेषण. काकांना तीन मुली आहेत. काकांना मुली आहेत, पण काकांना किती मुली आहेत? काकांना तीन मुली आहेत. हे झालं कोणतं विशेषण झालं सांगा? संख्या विशेषण झालं. हे तीन मुली, समजलं? आता हे गुण विशेषण झालं. हे गुण विशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण हे आपण विशेषणाचे प्रकार पाहिलेले आहेत. समजलं का विशेषण म्हणजे काय ते? विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणीला पाठवा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि ह्याच्यावरच्या अजून प्रश्नाचा सराव करा. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही सराव केला तर तुम्हाला ह्याच्यातला एकही प्रश्न चुकणार नाही. परीक्षेमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडतील. तर हा अभ्यास करा, छान अभ्यास करा आणि चांगला पेपर सोडवा.